महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
माळवटा येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रमामध्ये नागरिकांच्या सोडविण्यात आल्या समस्या. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम आणि सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीमध्ये पोहोचविण्याच्या अनुषंगानं एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी माळवटा येथे पार पडला. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उमाकांत तोटावाड यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाप्रसंगी सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच प्रतिनिधी गोविंदराव बाबूराव नांद्रे हे होते. कार्यक्रमास पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, कृषी विस्तार अधिकारी आर डी बोचरे, स्वच्छता विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे, दादाराव आहिरे, घरकुल विभागाचे अभियंता नवाज अली, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडापुरे, पशुधन विभागाचे टी एल कांबळे, एम एल झडते, आरोग्य सहाय्यक श्री हक्के, श्रीमती झाड, ग्रामपंचायत अधिकारी गोपीनाथराव इंगोले, उपसरपंच विठ्ठल लडके यांच्यासह नारायण नादरे, चांदू नादरे, हरिदास नादरे, अरुण नादरे, तेलगोटे, बाजीराव चोपडे, विश्वनाथ टोंपे, ग्रामपंचायत कर्मचारी गंगाधर नादरे, माधव भंडराज, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जाल सुरक्षक, आशा स्वयंसेविका यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या समस्येचं निराकरण गावातच केलं आणि गाम गावात ग्रामपंचायत अभिलेखे तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचं लसीकरण, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी प्रकारचे उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन गट समन्वयक बी सी खंदारे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.